नमस्कार, जय भोलेनाथ मित्रांनो. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. आज आहे महाशिवरात्र आणि आम्ही आलेलो आहे येवला अमरधाम येथील महामृत्युंजय भोलेनाथ मंदिर. सकाळी पहाटे पाच वाजता आंघोळ करून आम्ही लगेच मंदिरात भस्म आरतीसाठी आलेलो आहे. बघू शकता तुम्ही, एवढ्या सकाळी पहाटे पाच वाजता पण किती गर्दी आहे आणि देवाचा साज शृंगार तसेच भस्म आरतीची तयारी चालू आहे. आमचं सकाळी सकाळी दर्शन झालं, त्यामुळे मन एकदम प्रसन्न झालेलं आहे आणि पूर्ण परिसराला, मंदिराच्या झाडांना, रस्त्याच्या दुतर्फा एकदम आकर्षक अशी विद्युत रोषणाई केली गेली आहे. सगळीकडे एकदम वातावरण सकाळचं म्हणजे एकदम प्रसन्न आणि त्यात आज महाशिवरात्र. सकाळी उठल्यानंतर एकदम मन प्रसन्न होऊन जाते. जिकडे तिकडे भक्तांची देवाच्या दर्शनासाठी, भोळ्या महादेवाच्या दर्शनासाठी लगबग सुरू होती. आम्ही पण त्या लगबगीत जाऊन लाईनने थोडा वेळ जाऊन बसलो आणि आरती, भस्म आरती झाल्यानंतर दर्शन घेतले. दर्शन घेतल्यानंतर मन एकदम उत्साहित झाले.
सुरेश पांचाल प्रस्तुत.
इथे बघू शकता काही जोडपे, दोन चार जोडपे सकाळपासूनच आतमध्ये, त्यांना आजचा मान होता पूजेचा. सगळे त्यांना ते त्यांच्या पारंपरिक सोहळ्यातच ज्यांनी सोहळे परिधान केलेले त्यांनाच आतमध्ये एंट्री होती. भोळे शंकराच्या पिंडीला व मूर्तीला चांगले नवीन वस्त्र परिधान करून साज शृंगार करण्यात आला होता. पुरुष महिला दोघेही पाणी घेऊन महादेवाच्या पिंडीवर अर्पण करण्यासाठी आलेले होते. काही जण आरती करण्यात तसेच माळजप करण्यात मग्न होते. लहान मुले सुद्धा एवढ्या सकाळी त्यांच्या आईवडिलांबरोबर आली होती आणि बाजूलाच मोठा स्पीकर लावलेला होता, ज्यात सुंदर असे भोलेबाबाचे गाणे चालू होते. रस्त्याची जी दोन्ही कडेची लाइटिंग मी तुम्हाला दाखवत आहे, एकदम सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे. पूर्ण मंदिर आणि जो मधला रोड आहे त्याच्या दुतर्फा गाड्या पण बघू शकता किती पार्क केलेल्या एवढ्या सकाळी. इकडे जी तयारी चालू आहे, सकाळी खिचडीचा महाप्रसादाची तयारी. आज सर्वांना उपवास असल्यामुळे प्रत्येकजण हा काही ना काही छोटे मोठे कार्य करीत होता. महिलांचाही सहभाग असा उत्स्फूर्त होता. मंदिराची लाइटिंग तुम्ही बघू शकता कशा प्रकारे केलेली आहे.
एकदम सुंदर प्रकारची लाइटिंग केलेली आहे मित्रांनो मंडळी मंदिराला. आणि इकडे स्वच्छतेला फार महत्त्व आहे. स्वच्छता म्हणजे तुम्हाला थोडाफार सुद्धा कचरा दिसणार नाही. जो तो प्रत्येकजण आपापल्या कार्यात मग्न होतो. महिलाही पुरुष मंडळींना स्वयंपाकात मदत करत होतात. आज दिवसभर महाप्रसादाचा कार्यक्रम चालू असणार आहे. इकडे दोन मुलींनी एक सुंदर अशी भोलेनाथ बाबांची रांगोळी काढलेली आहे आणि त्यावर आकर्षक अशी फुलांची सजावट पण करत आहे. त्या बघू शकता कशा प्रकारे रांगोळी काढलेली आहे ती. एकदम मन प्रसन्न करून जात होतं. प्रत्येकजण त्या याचा फोटो काढत होते. आणि इथे जे बसलेले समोर त्यांचा अखंड जो रुद्राचा माळेचा जप चालू होता, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अशा प्रकारे तुम्ही जर बघितलं या गाड्यांची संख्या तर एवढ्या सकाळी सुद्धा लोकांच्या मनात आज शिवरात्रीमुळे उत्साह होता. आणि नंतर सगळा कार्यक्रम आरती झाल्यानंतर महाप्रसादाचं वाटप चालू झालेलं आहे, ज्यात तुम्हाला साबुदाण्याची खिचडी, खजूर, राजगिऱ्याचे लाडू, द्राक्ष आणि मलाई मसाल्याचे दूध असे वाटप चालू आहे. महिला आणि पुरुष दोघेही बाजूबाजूला दिसत आहे आपल्याला. दोघेही सेवाचा लाभ घेत आहे आणि प्रसादाचा पण लाभ घेत आहे. धन्यवाद.